दे ना, दे ना, दे ना.
बरोबर करत होती.
कुत्र्यांनो, बाई एकटी दिसली का तुम्ही का लगेच असं ना, असं असं इकडे बघ, माझ्याकडे बघ, इकडे बघ,
मावाल्यानं फक्त कुत्र्यांना म्हणा, मावाल्यान बिवाले म्हणत ना.
या
कुत्र्यांनो
असं कॅमेरा लागला का
कुत्र्यांनो या असं म्हण पहिले.
मुलगी एकटी दिसली म्हणजे उद्या काही करता का तुम्ही? हा
तुला?
या या कुत्र्यांनो
ऍक्शन अशी आली का?
हे तू मागे
कुत्र्यांनो आणि नालायकांनो,
कुत्र्यांनो, इथून
मागे.
या या.
चालू कर या
कुत्र्यांनो नालायकांनो,
बाई.
नालायकांनो, मोबाईल नको, मोबाईल.
हा काय
हा म्हण तुला काही नाही
काय मग
म्हणायचं?
पण या म्हणायची या.
पोरगी एक नाही या,
कुत्र्यांनो नालायकांनो म्हण.
लय छेडत होता ना मला तू आता.
पोरगी एकटी दिसली म्हणजे लचकी तोडाय, म्हणजे लचकी तोडायचा अर्थ काय असतो माहिती का?
लय छेडत होता ना, ये म्हणाव ये.
हा.
या.
चल
हा
पोरगी एकटी दिसली म्हणजे तुम्ही काय डायरेक्ट लचके तोडणार का?
चल. हो,
लय चालेल.
हा
थोडं माग असं माग यायचं, असं असं येऊन तिला दिसते का ती अख्खी अशी?
मग तेच सांगितलं ना.
हा ती मागं जाईनच ना, जागेवर उभा राहतो ना
हा, थोडी अशी माग माग ये जा असं हे कर.
बोलतो बोलतो मग मग चिडलेली
बोलता बोलता माग सरत चल बाळा.
काय मागं मागं मागं.
थोडं असं नाही का ते लागून आणि कुत्र्यांनो असे वरडायचे एकदम जोरात, या या.
रेडी? हा ऍक्शन.
कुत्र्यांनो, मवाल्यांनो, तुम्हाला पोरगी काही एकटी दिसली का लचके तोडायला? परत या, मग बघतेस तुमच्याकड.
वा माझी झाशीची राणी, आज मला खूप आनंद झाला या गोष्टीचा. चल.
नाही नाही नाही. हे द्यायचंच नव्हतं आपल्याला, तुम्ही
कट.
झाले. हा
बोलायचंच नव्हतं, तुम्ही फक्त इथं गपचीप बघायचं.
होय का?
फक्त दे ऍक्शन त्याच्या.
ही ही ना फक्त अशी इकडून निघून जाईन ती एकटी आणि तुमच्या चेहऱ्यावर येणार.
होय का?
आज खरी नारी शक्ती जागी झाली.
स्माईल. बस एवढंच ओके.
बस एवढंच एवढंच बोलायचंय. चला.
इकडून लावतो ना डायरेक्ट, इकडून लाव.
बॅग घ्यायची परत.
नाही नाही नाही, वन टेक मध्ये घ्या, माझ्या नाही ना.
ए, वा इकडं. मी मला इकडून फिरावं लागणार
तिला जाऊन द्या, तू अशी इकडे जा.
आणि ऐक ना, आज खरी
फक्त एवढं कर. नाही नाही, तुझा आता तू घाबरत नाही एकटी.
तुझा घाबरतोय ना आता.
ऐक, तू बॅग उचल तिकडून नाही का, उचलल्यानंतर अशी इकडे निघून जा, फक्त यांच्याकडे ठेवा कॅमेरा वाटलं शेवटला तो.
मग असं फिरावं लागेल मला.
मग ते ह्यो सीन ना, हा बघ ताते असं गेले, ती गेली, मग तात्याकडे आलो.
हा हा, फक्त तात्याकडे आलो फक्त बस.
चल इकडे.
तुम्ही तिच्याकडेच बघायचं बरं का, तुमच्याकडे बरोबर कॅमेरा आणू आम्ही.
नजर चष्मा काढून ठेवा वाटलं सर, तुमच्याकडे येणार आहे.
हा आमचा कॅमेरा. हा
सेम आता हे केलं,
हा जवळून जाताना चष्मा काढून बघा ना.
काय करता तुम्ही?
हा
रेडी?
सेम आता गेलं ते
हा
थोडं सांग ना.
इथून घ्या, इथून घ्या, पहिल्यापासून घ्यायचंय.
तेच कुत्र्यांनो
लांब
आता जे बोलले तेच. हा ऍक्शन ऍक्शन.
कुत्र्यांनो ते मोबाईल दोन मिनिटं, मला लक्षातच नाही.
इथं इथं ये ना.
मला एकदा दाखवा ना.
कुत्र्यांनो नालायकांनो, कुत्र्यांनो नालायकांनो.
नालायकांनो.
मुलगी एकटी दिसली म्हणजे तिच्या अंगाचे लोचके तोडायला तुम्ही मग एवढं सोपं वाटलं का
हा हा
या, हिम्मत असेल तर या
तुम्हाला?
हा हा.
हिंमत असेल तर या.
या या.
हा आणि बॅग असं उचलायचं, बॅग घ्यायची नाही घ्यायचं.
हा सेम केलं तर असंच कर, फक्त थोडं. हो ये ना, थोडं तिला जागा द्या ना, माग माग या ना थोडं, चालू द्या ना थोडं.
थोडा पेस्ट ठेवा मधला.
तुम्ही मागे या.
मुलगी एकटी दिसली म्हणून तिच्या अंगाचे लोचके तोडायला तुम्हाला एवढं सोपं वाटलं का? रेडी? हा ऍक्शन.
कुत्र्यांनो, नालायकांनो, मुलगी एकटी दिसली म्हणजे तुम्ही तिच्याकडे लोटक्या तोडणार का? या, सांगतेस तुम्हाला.
आज खरी नारी शक्ती जागी झाली. वा.
ओके.
माहित होता ना तुम्हाला.
घ्या तिच्यावर घ्या एक आणि एंड करा. चला ए, जा इथून.
भारी झालं बरं का.
हा, एक नंबर, काय विषय आहे.
तडा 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 जसं
ऑस्करला देऊन टाकू.
लाईव्ह चालू केली का?
जाऊन चालली होती ना, हा सेम तसं
लाईव्ह चालू केली
हा.
तडा डायरेक्ट क्रॉस हो.
युट्यूबला.
हा.
इथून इथून इथूनच जाऊ द्या.
बोला.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
घ्या ग्राउंड लेवल घ्या.
ए बाबा, येड्यावानी नको चावी करू.
इथून जा, इथून ये.
पाय दिसणार ना
हा इथून नाही, सगळे दिसणार हो, पण सगळे क्रॉस.
चावी चावी.
घेऊन ये, थांबा, मी दाखवतो ना, खिशात काय हात घालताय
हा.
डायरेक्ट हा.
तुम्ही?
काय येडे बिडे घालतात, पेली बिली का काय नाही.
थांबा ना, मी घालतो ना.
ओके.
कट, चले.
चला. अरे मग ते जवळ होत नाही तवर.
यायचं होतं तिथपर्यंत.
ओके, चला.
चल ओके ना?
वा, ढेरी ढेरी शक्ती जागी झाली आज.
नाही, भारी झाला बरं का.
ही आज आमची नारी शक्ती.
नमस्ते.
अयो कुत्रा असं म्हणजे.
ह्योच त्यो.
आम्ही पण आहे, आम्ही पण नारोदम.
दा,
ये ह्यो ह्यो एक नारा.
नागडा.
किती जण आहेत सर?
ह्यो 30 जण आले.
किती?
30.
हा, मग ते याला युट्यूबला गेलाय ना?
का तीन जण आहेत?
हा, चला आता इथून पुढे आपण पॅकअप करतोय का?
हा, ठीक आहे.
Mike
हा.
चला.
चला, pack up.
Mike sir, mike mike. नाही, मला असंच दिलं होतं.
तिकडे एक माईक घ्यायचं ते.
नाही नाही, माझ्याकडे नाहीये गाडी, मी नाही घेतलेली. चलो, बाय बाय.
कोणतरी बसताय का जाऊ?